ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
पिरवाडी सातारा या ठिकाणी मोरण्या मोरया कॉलनी या विभागामध्ये गटर आणि रस्त्याचं भूमिपूजनाचा स्व कार्यक्रम इथं संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमाला सर्वच इथं उपस्थित सर्व मान्यवर आहेत. आमचे जिल्हा प्रमुख रणजित भोसले आहेत, आमचे बंधू आनंदरावजी कणसे आहेत, तसेच संभाजी पाटील आहेत, सर्वच मान्यवर इथं आहेत. आमचे ऋषी कणसे नेहमी या गोष्टीमध्ये अग्रेसर असतात. या कामामध्ये सुद्धा त्यांनीच या मोरया कॉलनीच्या विभागातील लोकांची मागणी आहे असं सांगितल्यानंतर या विभागातील रणजित सावंत आहेत, आमचे हनुमंतराव कणसे आहेत. त्यावेळेला ज्यांच्या आमचे म्हणजे गुरुवर्य बापूंची माझी मागे एक दोन वर्षापूर्वी भेट झाली होती आणि त्यांची तब्येत बरी नव्हती आणि त्यावेळेला मला त्यांनी सांगितलं होतं की अरे शरद, माझा हा रस्ता बघ जरा होत असेल तर. आणि त्यावेळेपासून आपण या गोष्टीचा पाठपुरावा करत होतो. काही दिवसापूर्वी त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या कानावरती हा विषय टाकल्यानंतर ते म्हणले की ठीक आहे की एक कोटी एक दीड कोटीचा विषय आहे, तुम्हाला पत्र दे आणि मी लगेच तुला तो विषय संपवण्याचा प्रयत्न करतो. आणि मी पत्र दिल्यानंतर साहेबांनी लगेच एक इंडोर्समेंट मारले आणि आपल्याला तत्कालीन त्यावेळेला लगेच निधी पडला. या कामासाठी ऋषी कणसे यांनी चांगला पाठपुरावा केला. मी त्याला सांगितलं की बाबा ह्या विभागाचा एक चांगला विषय आहे, त्या कॉलनीचा विषय, सर्व लोक आपले आहेत आणि तिथं काम होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं हा विषय अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गी लागला आणि आज त्या कार्यक्रमाचं खरंच भूमिपूजन आज इथं होत आहे. अशा प्रकारे अनेक अजून कामं या विभागामध्ये आहेत. आत्ता मला रणजितने सांगितलं की इथं पाण्याचा काहीतरी विषय आहे, तर पाण्याची लाईनसुद्धा आपण ती एम I D सीचं काहीतरी दोन इंचीच देते असा काहीतरी विषय आहे, परंतु तो सुद्धा विषय सोडवण्याचा प्रयत्न करू. असे चांगल्या पद्धतीचं एक काम या विभागामध्ये केलं जाईल. जो काही कॉन्ट्रॅक्टर असेल त्यालासुद्धा मी आता बोलवून सांगतो की बाबा हे जे बी काम आहे ते एक चांगल्या क्वालिटीचं काम झालं पाहिजे, साईडची गटरं चांगली झाली पाहिजेत आणि अशा पद्धतीचं हे काम संपन्न होईल. अशा पद्धतीनं आज इथं हा कार्यक्रम संपन्न आहे. सर्वजण आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल धन्यवाद.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित.
विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
आयोजित कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित सर्व मान्यवर आहात, त्यांचं फक्त मी मो मोरया कॉलनीच्या वासियांच्या तर्फे मी फक्त सहर्ष स्वागत करतो. आज आपल्या कॉलनीतील रस्त्याच्या कामाचा शुभारंभ होण्याच्या या कार्यक्रमाचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत, याचा आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटतो आणि आनंदही वाटतो. खरं तर ज्यांच्या सहकार्याने प्रयत्नाने हे काम मार्गी लागत आहे त्यांच्याबद्दल आम्हा सर्वांच्या मनात आदराची भावना आहे. <clears throat> तरी औपचारिकता म्हणून या मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार करण्याचे भाग्य आम्हा मोरया कॉलनीवासियांना लाभले, यात आनंद होत आहे. त्यांचे कट्टर समर्थक ठाणे महानगरपालिकेचे नगरसेवक व सातारा जिल्हा शिवसेना प्रमुख आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या बापूंचे बापू कणसेंचे अत्यंत जवळचे स्नेही श्रीयुत शरदरावजी कणसे साहेब यांचा त्यांनी स्वागत आणि सत्कार करावा.
टेबल एक एक टेबल काढू.
तसेच सगळ्यांनाच माहीत असणारे आनंदराव कणसे काका यांचा सत्कार आपल्या मोरे कॉलनीचे जाधव साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. तसेच सातारा नगर
अ, त्यांच्या प्रयत्नातून आमच्या कॉलनीला बरेच दिवस रखडलेल्या कामाला आज गती मिळाली. त्यामुळं आज तसा आम्हा सर्वांना, कॉलनीवासियांना आनंद होतो आणि हे काम चांगल्या रीतीनं, चांगल्या जलद रीतीनं अभियंता म्हणून साबळे साहेब सहकार्य करतील असं गृहीत धरून मी इथे जमलेल्या सर्वांचं आभार आणि अ, आनंद व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार. उपस्थित सर्व मान्यवरांचे अत्यंत आभारी आहे आणि आ- म्हणजे आज भूमिपूजनाचा कार्यक्रम करून आमचं रस्त्याचं काम सुरू करण्या करण्यासाठी ते आले त्याबद्दल आणि त्यांनी ते काम सुरू होण्यासाठी जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे आमच्या मोरया कॉलनीच्या वतीने आभार मानते. धन्यवाद.
आज या ठिकाणी मोरया कॉलनीमध्ये जो रस्त्याच्या भूमिपूजनाचा जो कार्यक्रम चालू होता, या कार्यक्रमाला सर्व उपस्थित या विभागातील सर्व नागरिक, त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रणजितजी भोसले, आमचे वडील बंधू आनंदराव कणसे, त्याचप्रमाणे आमचे युवा सेनेचे संभाजी पाटील या उपशहर प्रमुख, त्याचप्रमाणे या विभागाचे कार्यकारी अभियंता साबळे साहेब, तसेच उपस्थित सर्व विभागातील नागरिक बंधू आणि भगिनी. सहा महिन्यापूर्वी या कामाला फंड पडला, सहा महिन्यापेक्षा जास्त झाले, एक वर्षापूर्वी फंड पडला आणि हे काम कधी चालू होणार कधी चालू होणार अशा लोकांचे फोन यायला लागले. त्यामुळं आज या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे आणि या कार्यक्रमाचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम आता इथे संपन्न झालेला आहे. खरं पाहिलं तर आपल्या सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं विशेष सातारा शहरावरती लक्ष असल्यामुळं आणि या सातारा शहराचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करत आहेत आणि त्यांच्यासुद्धा या माध्यमातून या शहरामध्ये शिंदे साहेबांच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या विकास कामांना सुरुवात झालेली आहे. कधी न भूतो न भविष्य असा निधी या सातारा जिल्ह्यासाठी या दोघांच्या माध्यमातून आपले आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये कामं होताना दिसत आहेत. त्यातलाच हा एक भाग आज इथं आपण आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या रोडचं उद्घाटन होत आहे. साबळे साहेब, तुम्ही या कामाची पाहणी किंवा तुमच्या अंडरमध्ये हे काम चालणार आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचं काम झालं पाहिजे, चांगल्या दर्जेदार पद्धतीचं काम इथे झालं पाहिजे. कारण हा जरी ग्रामीण भाग असला किंवा शहरी भाग जरी असला तरी सुद्धा आम्ही ज्यावेळेला ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये जी कामं करतो, करोडो रुपयाची कामं असतात, मोठा निधी असतो, परंतु त्या ठिकाणी स्वतः सी एम साहेब, आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे त्या ठिकाणी भेट देतात. त्यामुळे एक धाक असतो की बाबा शिंदे साहेब येणार आहेत, काम चांगल्या पद्धतीचं झालं पाहिजे. अधिकाऱ्यांच्यावरती धाक असतो, त्या कॉन्ट्रॅक्टरवरती धाक असतो. तर इथं ती परिस्थिती तुम्ही आहात, त्यामुळे आम्ही सर्व टेन्शन सोडून दिलेलं आहे. कारण साबळे साहेब अतिशय चांगले एक अधिकारी आहेत. त्याच पद्धतीनं पालकमंत्री शंभूराज देसाई साहेबसुद्धा इथं भेट देणार आहेत. आज ते येणार होते, परंतु महालक्ष्मीच्या दर्शनाचा त्यांचा कार्यक्रम आज सकाळचा असल्यामुळं ते आज इथे येऊ शकले नाहीत. ते सुद्धा या कार्यक्रम कामासाठी एक भेट देणार आहेत. त्यामुळे चांगल्या पद्धतीचं काम व्हावं एवढीच अपेक्षा धरतो आणि माझे दोन शब्द संपवतो.